चला संतांच्या गावा जाऊ. आज आपण महाराष्ट्र आणि भारतातील जे विविध संत आहेत त्या संतांनी काय सांगितलेलं आहे, कोणता मार्ग सांगितलेला आहे, या संदर्भामध्ये एका एका अभंगाचं, वचनाचं निरूपण करतो आहोत. आज असंच संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची अभंग फार लोकप्रिय असल्यामुळे आपण जास्तीत जास्त संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाला पुढे घेऊन येतो आहोत. लोकप्रिय सोबतच मला विशेष करून मला त्यांची अभंग आवडण्याचं कारण म्हणजे संत तुकाराम महाराज हे स्वतः संसारिक होते. अतिशय उमदा असा त्यांनी संसार केलेला आहे. संसारासोबतच त्यांनी जे काही भक्तीचा मार्ग दाखवला तो मार्गसुद्धा अध्यात्माचा मार्ग हा विज्ञानाला धरून आहे. आणि म्हणून संत तुकाराम महाराज 21व्या शतकातसुद्धा फार मोठी आपली प्रेरणा बनू शकतात आणि आपल्याला अनेक उत्तरं निश्चितच मिळतात. त्यामुळे त्यांच्या गाथेतला अभंग आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. जे पीडित आहेत, जे वंचित आहेत, जे रंजले गांजलेले आहेत, ज्यांच्या आयुष्यावर दुःखाची किनार आहे, ज्यांच्या संसारामध्ये कष्ट संघर्ष आहे, अशा माणसांना आपलं म्हणणं आणि आपलं म्हणणारा तो साधू हा खऱ्या अर्थाने देवपुरुष असतो. तो साक्षात भगवंताची मूर्ती असतो असं तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदयी. आणि म्हणून साधू कुणाला म्हणायचं याची व्याख्या जणू केलेली आहे. भगवे परिधान करणं, टिळा लावणे किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या माळा परिधान करून तो बाह्य साधूचं वेषांतरण ठरू शकतं, परंतु साधूची व्याख्या, महाराजाची व्याख्या, संताची व्याख्या, सज्जन व्यक्तीची व्याख्या ही संत तुकाराम महाराज यांनी या अभंगामध्ये स्पष्टपणे केलेली आहे. ज्यांचं हृदय मृदू आहे, जे आपल्या भक्तावर, आपल्याकडे येणाऱ्या याचकावर जीवापाड आपल्या पुत्रवत प्रेम करतात. पुढे दिलेलं आहे त्यांनी, दया करणे जे पुत्राशी तैची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्या बाळावर, लेकरावर ज्या पद्धतीची दया करतो, ज्या पद्धतीचं प्रेम करतो, अगदी त्याच पद्धतीनं जी व्यक्ती, जो साधू, जो महाराज, जे संत हे भक्तावर प्रेम करतात तो संत हा ईश्वराची साक्ष मूर्ती असतो, जणू तो देव असतो. अशा पद्धतीची भूमिका संत तुकाराम महाराज यांनी मांडलेली आहे. वरच्या दोन ओळी आपणा सर्वांना माहिती होत्या. जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून देव कुठे शोधायचा याचं जणू तत्वच, याचं एक सूत्र संत तुकाराम महाराजांनी प्रस्तुत अभंगामध्ये सांगितलेलं आहे.